jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. पारनेर ते सिद्धेश्वरवाडी रस्त्यावरील बारामती ॲग्रो परिसरात सोमवारी रात्री 9 वाजेच्या सुमारास एका 3 वर्षीय बालकावर बिबट्याने हल्ला केला व त्याला जंगलाकडे ओढून नेल्याची घटना घडली आहे. सिद्धेश्वरवाडी रस्त्यावर वास्तव्यास असलेल्या या बांधकाम मजुरांच्या कुटुंबातील हा मुलगा होता. अहिल्यानगर कोपरगाव रस्ता मृत्यूचा सापळा बनलाय. रस्त्याचं काम घेणाऱ्या ठेकेदार कंपनी व संबंधित अधिकाऱ्यांवर येत्या 7 दिवसात गुन्हे दाखल झाले नाही तर तीव्र आंदोलन करण्याशिवाय पर्याय उरणार नाही, असा इशारा माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी दिलाय. सोमवारी राहुरी तहसील कार्यालयावर रस्ता अपघात मृत्यू पावलेल्या कुटुंबातील सदस्यांनी व सामाजिक कार्यकर्त्यांनी दशक्रिया विधी आंदोलन करत निषेध नोंदवला. तत्पूर्वी राहुरी येथील अमरधाम येथे दशक्रिया उरकल्यानंतर संबंधित नातेवाईक मोर्चा घेऊन गेला. मोर्चा समोर बोलताना तनपुरे म्हणाले की या रस्त्याच्या कामाकरिता कोट्यावधी रुपयांचा निधी कुठे गेला? गेल्या अनेक वर्षापासून रस्त्याच्या दुरुस्तीसाठी अनेक वेळा आंदोलने झाली. या रस्त्यावर शेकडो निष्पाप नागरिकांचा बळी गेला. शैनेश्वर देवस्थान ट्रस्टने मंदिरात असलेल्या पुरोहितांची मानधनावर नेमणूक केल्यानंतर पहिल्याच दिवशी परवा शनिवारी रोजी 347 भक्तांनी 100 रुपयांची रीतसर पावती घेऊन अभिषेक केला. या योजनेतून ट्रस्टला पहिल्याच दिवशी 34,700 रुपयांची देणगी प्राप्त झाली. 3 दिवसात 430 भक्तांनी अभिषेक केला. 5 दिवसापूर्वी गुरुवारी देवस्थान विश्वस्त समितीचे अध्यक्ष भागवत बानकर, उपाध्यक्ष विकास बानकर, मुख्य कार्यकारी अधिकारी GK Darandale व विश्वस्त मंडळाने उदासी महाराज मठ व यज्ञ मंडपात होत असलेल्या अभिषेक व इतर पूजेबाबत धाडसी निर्णय घेताना पुरोहितांचा सर्वाधिकार बंद करण्याचा निर्णय घेतला होता. सामाजिक, साहित्यिक, सांस्कृतिक व सामाजिक क्षेत्रातील दीपस्तंभ निखळत असताना शिक्षकांनी हे आव्हान पेलावे असे प्रतिपादन प्राध्यापक प्रवीण दवणे यांनी केलंय. बारदे साक्षरता प्रशासक मंडळ आयोजित दीपस्तंभ मनातले जनातले या व्याख्यानमालेत ते बोलत होते. कार्यक्रमास माजी विद्यार्थी सिद्धेश्वर आखेगाव उपस्थित होते. प्राध्यापक रमेश बारदे व हरीश बारदे यांनी प्राध्यापक दवणे यांचा सत्कार केला. व्यासपीठावर सौ रागिनी भारदे, मुकुंद कुलकर्णी, श्यामसुंदर भारदे व प्राध्यापक संजय कुलकर्णी उपस्थित होते. सूत्रसंचलन अभिषेक जोशी यांनी केलं तर आभार सपना देशमुख यांनी मानलाय. कार्यक्रमाला संस्थेचे विश्वस्त, मान्यवर व नागरिक उपस्थित होते.
शेवगाव तालुक्यातील मौजे सुकळी येथील सौ सीताबाई भीमसेन भवर यांनी गेल्या 8 वर्षापूर्वी गट नंबर 57 मध्ये 2 एकर शेती घेतली. तेव्हापासून आजपर्यंत शेतात जाण्या येण्यासाठी कुठलाही पर्यायी मार्ग नसून कोणाच्या तरी बांधावरून शेतातील पिकांना टाकण्यासाठी खतेही अंगाखांद्यावर कसरत करून न्यावे लागते. बैलगाडी जाण्यासाठी रस्ता नसल्याने गेल्या 8 वर्षापासून आमच्या कुटुंबाला अनेक अडचणीला सामोरे जावं लागत असल्याने मेहरबान साहेब कोणत्याही परिस्थितीत आम्हाला 57 गट नंबर मध्ये बैलगाडी जाईल एवढा रस्ता तुमच्या स्तरावर उपलब्ध करून देण्याची मागणी सौ सीताबाई भवसेन भवर यांनी शेवगावचे तहसीलदार यांना निवेदनाद्वारे केली आहे.
संभाजी भूषण भवर, जे माझ्या आईच्या नावे जी जमीन आहे 57 गट नंबरमध्ये, त्या जमिनीला जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळे आम्ही जे शेतीचं लागणारे अवजारे, खत पाणी बी भरण न्यायचं आहे ते आम्हाला लोकांच्या बांधावरून न्यावं लागतं आहे. जे शेतीत उत्पन्न होईल ते घराकडे नेण्यासाठी आम्हाला लोकांच्या बांधावरून जावं लागतं आहे. त्यासाठी आम्ही जे आता रितसरपणे तहसीलदार साहेबांकडे अर्ज केलेला आहे, त्या तहसीलदार साहेबांनी तो अर्ज पडताळणी करून आम्हाला तात्काळ रस्त्याचं नियोजन करून आम्हाला रस्ता द्यावा.
शासनाचा रोज वेगवेगळ्या प्रकारे GR निघतात. पानंद रस्ते असन, शिवरस्ते असन, शासन इतकं सतर्क आहे की शासनाला प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन शेतकऱ्याच्या समस्या मिटवण्यासाठी प्रशासन वारंवार वरून मंत्रिमंडळ विनंती करत आहे आणि नवनवीन GR काढत आहे. तर खरोखर ह्या माध्यमातून आज आकाश दाडदे साहेब तहसीलदार शेवगाव यांच्याशी चर्चा केली व साहेबांना एक अर्ज दिलेला आहे आणि मला सर विनंती आहे की साहेब निश्चितच जो शेतकऱ्यावर अन्याय झालेला आहे आणि जो शेतीला रस्ता नाही आहे तो शेतकऱ्यासाठी रस्ता खुला करून देतील अशी अपेक्षा मी व्यक्त करतो.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. कोपरगाव शहरातील समतानगर भागातील नागरिकांनी रस्ते व गटारीच्या कामांच्या मागणीसाठी आज मंगळवार दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी नगरपालिकेचे मुख्याधिकारी सुहास जगताप यांना निवेदन दिलंय. गेल्या 10 ते 12 वर्षापासून या भागात रस्ते व गटारीचे काम प्रलंबित असून अनेकदा निवेदन दिले तरीही काम न झाल्याची खंत नागरिकांनी व्यक्त केली आहे. यावेळी मनसे शहर अध्यक्ष सतीश काकडे व हिंदू सम्राट संघटनेचे संस्थापक बापू काकडे उपस्थित होते. त्यांनी नागरिकांच्या मागण्यांना पाठिंबा देत नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना जाब विचारला. मुख्याधिकारी सुहास जगताप यांनी नागरिकांना आश्वासन दिलंय की येत्या 1.5 महिन्यात रस्ते व गटारीचं काम सुरू करण्यात येईल. तथापि मनसे पदाधिकाऱ्यांनी इशारा दिला की जर ठरलेल्या वेळेत काम सुरू झाले नाही तर ठोस आंदोलन उभारले जाईल. यावेळी मनसे शहर अध्यक्ष संतोष काकडे, हिंदू सम्राट संघटनेचे संस्थापक अध्यक्ष बापू काकडे, वाघ गोकुळ एकनाथ सर, पत्रकार हफीक शेख, सुनील रामदास खवले, विलास कुसाळकर आदीसह समतानगरमधील रहिवासी उपस्थित होते.
जिथं नागरिक राहत नाही तिथं रस्ता आहे, त्या ठिकाणी गटरी केलेले आहे आणि जिथं नागरिक राहत्या तिथं रस्ता नाही, गटरी नाही, ते श्वासखड्डे आहेत, ते तुंबलेले आहेत, त्याच्यावर अनेक मच्छर आलेले, रोगराई पसरलेली, तरी नगरपालिकेचं तिथं लक्ष नाही. या अनुषंगाने आम्ही तिथं नगरपालिकेमध्ये अर्ज देण्यासाठी आज समतानगरच्या वतीने सर्व नागरिक आलेले होते. त्यानुसार आम्ही त्यांच्याकडे लवकरात लवकर रस्ता करावा, अन्यथा मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडले जाईल असे आम्ही त्यांना सांगितलं असता मुख्याधिकारी साहेब यांनी आम्हाला 1.5 महिन्याचा कालावधी दिलेला आहे की 1.5 महिन्यामध्ये तुमचे रस्ता आणि गटरी करून देतो. जर मी नागरिकांच्या वतीने मी CO साहेबांना आव्हान करतो की जर 1.5 महिन्यामध्ये रस्ता आणि गटरी जर झाल्या नाही तर तिथला जो मैला आहे हा संपूर्ण नगरपालिकेत आणून नगरपालिकेचं शुद्धीकरण करू आम्ही त्या महिलाच्या याने.
महापालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने प्रारूप प्रभाग रचना जाहीर झाल्याने राजकीय हालचालींना वेग आला असून महापालिका निवडणुकीसाठी भाजप राष्ट्रवादीचं ठरलं असल्याची बोलकी प्रतिक्रिया राजकीय वर्तुळातून दिली जाते. तर विरोधी महाविकास आघाडीची संभाव्य उमेदवारीची पहिली यादी महाविकास आघाडीचे नेते खासदार निलेश लंके यांनी तयार केली असल्याचं सांगितलं जात आहे. तर यंदाच्या होऊ घातलेल्या महापालिका निवडणुकीमध्ये MIM ही मैदानात उतरणार असल्याचं सांगितलं जात आहे. श्रीरामपूर तालुक्यातील मालुंजा बुद्रुक गावातून घरासमोर उभ्या केलेल्या 2 दुचाकी अज्ञात चोरट्यांनी मास्टर की लॉकने तोडून चोरून नेलात. प्रशांत सोपान बडाख या शेतकऱ्याने दुचाकी मित्र अनिल भुईटे यांच्या घरासमोर उभी केली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून भुईटे यांच्या घरासमोरील लावलेली मोटारसायकल नसल्याचं निदर्शनास आलं. दुसऱ्या घटनेत गोरक्षनाथ जगन्नाथ बडाख यांच्या मालकीची दुचाकी अज्ञात चोरट्याने चोरून नेली. बडाख यांच्या फिर्यादीवरून वरील दोन्ही दुचाकी प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा नोंदविण्यात आला. पाथर्डी तालुक्याच्या पश्चिम भागातील मिरी परिसरात पावसाने दडी मारल्याने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला पिकाचा घास हिरावला जाण्याची भीती व्यक्त होत आहे. मिरी परिसरातील पाझर तलावात वांबोरी चारीचं पाणी सोडण्याची मागणी भागातील शेतकऱ्यांनी केली आहे.
पाथर्डी तालुक्याच्या पश्चिम भागातील मिरी परिसरात अनेक दिवसांपासून पावसाने दडी मारल्याने या भागातील तूर, कपाशी, बाजरी, सोयाबीन आदी पिके वाया जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सध्या मुळा धरण पूर्ण क्षमतेने भरलाय. तालुक्याच्या पश्चिम भागाला वरदान ठरलेल्या वांबोरी चारीस मुळा धरणाचे ओव्हरफ्लोचे पाणी सोडण्यास या भागातील पिकांना जीवनदान मिळू शकते. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.